चंद्रपूरमधील निवडणूक यावेळी चर्चेत आहे. चार वेळा खासदार राहिलेले केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांची लढत शिवसेनेतून काँग्रेसमध्ये आलेल्या बाळू धानोरकरांशी आहे. या निवडणुकीत दूधवाला दारूवाला हा मुद्दा जोरात चर्चेत आहे. ही निवडणूक चुरशीची असली तरी लोक आपल्याला पुन्हा निवडून देतील असा दावा हंसराज अहिर यांनी झी चोवीस तासशी बोलताना व्यक्त केलाय. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी दीपक भातुसे यांनी.
चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी लढत आहे ती चार वेळा खासदार असलेले आणि केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर विरुद्ध बाळू धानोरकर काँग्रेस उमेदवार. हंसराज अहिर आपल्यासोबत आहेत. अहिर साहेब, सलग चार वेळा, तीन वेळा सलग खासदार आणि त्याच्या आधी एकदा तुम्ही खासदार होतात या मतदारसंघातनं, यावेळची लढत कशी राहील?
ही लढत आहे आमची. मागे आम्ही दोन लाख सदतीस हजार छत्तीस हजारांनी जिंकलो होतो. तेव्हाही मी निवडणुकीमध्ये फार गंभीरतेने लढलो होतो. हा माझा अहंकार नाही की मी ताबडतोब असं म्हणेन तुम्हाला की मी इतक्या लाखांना जिंकणार, तितक्या लाखांना जिंकणार. मी एवढं सांगतो की मला लोक निवडून देतील.
विकासाचा मुद्दा या निवडणुकीत आहे, कारण तुमचे विरोधक आरोप करतात की विकासाचा मुद्दा नाही तर तोडफोडीचं राजकारण करायचं, त्याच्यावरती तुमचं सगळं आतापर्यंतचं राजकारण अवलंबून आहे, विभागणी करायची मतांची.
असं आहे, यामध्ये विकास हा आमचा निवडणुकीचा मुद्दा कायम आहे. हा लढा जो आहे या संविधानामध्ये दिलेला आहे की हा वैचारिक लढा आहे आणि वैचारिक लढ्यासोबतच सत्तेमधल्या लोकांचा विकास हा विषय असला पाहिजे. मी सर्व जातीचा उमेदवार आहे. मी सर्वांची मतं मागतो आहे. मी मतांचा भिकारी आहे आणि लोकांचं माझ्यावर कर्ज आहे मतांचं. चारदा जिंकलो, कर्ज घेऊन चालतो आहे.
दूधवाला आणि दारूवाला हा मुद्दा जोरात प्रचारात आहे, त्याच्यावरून लोकांचं एंटरटेनमेंटही होत आहे मतदारसंघातल्या.
जुन्या लोकांना डावलून बाहेरच्या लोकांना सीट का देण्यात आली मला विचारलं तर मी म्हटलं की काँग्रेस पक्ष ही कमजोर पार्टी आहे. काँग्रेस पक्षाने या ठिकाणी मान्य केलं की आमच्या जवळ एकही असा उमेदवार नाही आहे की लोकसभा लढेल.
साहेब, एक शेवटचा प्रश्न. प्रामुख्याने या मतदारसंघात उद्योग आणि रोजगाराविषयी चर्चा होत राहते. आम्ही जेव्हा फिरलो या मतदारसंघामध्ये तर या दोन विषयाविषयी आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी भावना लोकांच्या जरा तीव्र आहेत.
तीव्र नाहीत, आमच्या बाजूला आहेत. कारण शेतकऱ्यांच्या जमिनीचा भाव देणारा मी तुमच्या समक्ष खासदार म्हणून उभा आहे. आम्ही शेतकऱ्यांच्या घरामध्ये श्रीमंती आणत आहोत. श्रीमंती, जमिनीचा भाव दिला आणि उत्पन्नाला भाव देत आहोत. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त इंडस्ट्रियल रोजगार माझ्या इथं आहे, चंद्रपूर लोकसभेत आहे. आणि चंद्रपूर लोकसभेतला जो रोजगार आम्ही वाढवलेला आहे, या वर्षी चार वर्षामध्ये बावीस खदानी ओपन केल्या, चार प्लांट बंद पडले होते स्टीलचे, चारही प्लांट सुरू केले.
हे होते हंसराज अहिर, जे चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातील तगडे उमेदवार आहेत. लोकसभा निवडणुकीचा अनुभव आहे, सलग तीन वेळा खासदार आणि त्याच्यापूर्वी एकदा असे चार टर्म खासदार आलेले आहेत आणि त्यांचा सामना पहिल्यांदाच निवडणूक लढवणार आहे काँग्रेसच्या बाळू धानोरकर यांच्याशी आहे. व्हिडिओ संदेश बैकरसह दीपक बातुसे, झी चोवीस तास, चंद्रपूर.